माजी आमदार अतुलभाऊ देशकर यांच्या जन्मदिना निमित्त पर्यावरण आठवडा साजरा. सिंदेवाही नगर पंचायत क्षेत्रात आज सर्वांचे लाडके अतुल भाऊ देशकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्त पर्यावरण आठवडा हा उपक्रम नागराज भाऊ गेडाम, माजी समाजकल्याण सभापती यांच्या मार्गदर्शनात आशिष चिंतलवार यांच्या नेतृत्वात करण्यात आलेला होता. हा कार्यक्रम या आठवड्यात भारतीय जनता पार्टीचे तिन्ही मोठ्या नेत्यांचे वाढदिवस साजरे करण्यासाठी हा एक उत्तम कार्य म्हणून याच माध्यमातून संपूर्ण शहरात 1000 झाडे हे आठवडापर्यंत लावण्याचा कार्यक्रम सुरू केलेला होता. त्या कार्यक्रमाची शेवट म्हणून आज अतुलभाऊ देशकर, माजी आमदार ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्र यांच्या वाढदिवसानिमित्त आज प्रभागातील प्रत्येक घरी एक झाडे देऊन तसेच शहरातील आठवडी बाजार, दुर्गा टेकडी परिसर, स्मशानभूमी सिंदेवाही तसेच इतर ठिकाणी स्वतःचा खर्चाने 1000 झाडाची लागवड आशिष चिंतलवार यांनी केलेली आहे. या कार्यक्रमला विशेष सहकार्य म्हणून वनपरिक्षेत्र अधिकारी श्री विशालजी सालकर यांनी वेळोवेळी झाडांची व्यवस्था करून सहकार्य केले. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आशिष चिंतलवार, सौ अपूर्वा चिंतलवार, राकेश मारशेट्टीवर, महेश तुम्मे, प्रमोद बिंगेवार, रितेश राचालवार, चेतन वाकडे, कुंदन बांबोडे, विकास शेडमाके, सुधीर दांडेकर, राकेश शेंडे तसेच अनेक कार्यकर्ते, शाळकरी मुले, वॉर्डातील महिला कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी अमान कुरेशी, News 24 aapki awaz.